इयत्ता पहिली, विषय मराठी, स्वरचिन्हांचा उपयोग भाग 6. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ए आणि या स्वराचं स्वरचिन्ह आहे ए, म्हणजेच एक मात्रा. आपण बघत आहात Marathi Duniya चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करणे विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अ पासून आहापर्यंतच्या सर्व स्वरांची स्वरचिन्हे आपण व्हिडिओ क्रमांक 1 मध्ये बघितलेली आहेत. उजव्या कोपऱ्यातील आय बटनावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पुन्हा बघू शकता. चला तर आज सुरुवात करूया ए या स्वराच्या एक मात्रा या स्वरचिन्हाने. ए आणि त्याचं स्वरचिन्ह आहे एक मात्रा. क ला जर आपण ए जोडला तर त्याचा उच्चार होतो के. म ला आपण ए जोडला तर त्याचा उच्चार होतो मे. ल ला ए जोडला त्याचा उच्चार होतो ले. घ ला ए जोडला घे. र ला ए जोडला रे. ब ला ए जोडला बे. न ला ए जोडला ने. स ला ए जोडला से. प ला ए जोडला पे. त ला ए जोडला ते. च ला ए जोडला चे. ह ला ए जोडला हे. झ ला ए जोडला झे. द ला ए जोडला दे. ड ला ए जोडला डे. व ला ए जोडला वे. ग ला ए जोडला गे. ध ला ए जोडला धे. य ला ए जोडला ये. फ ला ए जोडला फे. ज ला ए जोडला जे. श ला ए जोडला शे. ळ ला ए जोडला ळे. ख ला ए जोडला खे. छ ला ए जोडला छे. ट ला ए जोडला टे. ठ ला ए जोडला ठे. ढ ला ए जोडला ढे. न ला ए जोडला ने. थ ला ए जोडला थे. व ला ए जोडला वे.
भला ए जोडला भे, शला ए जोडला शे, क्षला ए जोडला क्षे, ज्ञला ए जोडला ज्ञे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ए अर्थात एक मात्रा हा स्वर आणि त्याचं स्वरचिन्ह बघितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. धन्यवाद.